नमस्कार. श्रवणानंद मालिकेत आपणा सर्वांचे स्वागत आणि धन्यवाद. यासाठी आपणा सर्वांच्याच प्रोत्साहनाने आणि रसिकतेनेच आपण या मालिकेत आता 11वे पुष्प गुंफणार आहोत. आता सर्वांनाच उत्सुकता असणार की यावेळेस नवीन कोणते पुस्तक असेल. आपल्या या मालिकेचा उद्देशच मुळी जी सहज पटकन आपण वाचायला न घेणारी, दुर्मिळ पण मौलिक विचार देणारी, आपल्या भारतीय संस्कृतीला जपणारी अशी ही पुस्तके आपण घेतो. यावेळेसही तसंच, पण थोडं वेगळं असं चरित्र आपण घेतोय की थोडे रंजक, माहितीपूर्ण आणि साहित्यिक असलेल्या महाकवी कालिदासांचे चरित्र ऐकणार आहोत. कालिदास जागतिक कविकुळाचा गुरु म्हणून कवी कालिदासाची ख्याती आहे. त्यांची वैयक्तिक माहिती आणि जीवन फारसं ज्ञात नाही. लिहिली आहे आपल्या सर्वांच्याच आवडत्या लेखिका सौ शुभांगीताई भडभडे. त्यांच्या अभिजात लेखन शैलीचे आपण काय वर्णन करणार, ज्या ज्वलंत इतिहासही लिहितात, राजकारण्यांवरही लिहितात, वेदांतावरही लिहितात. तसेच आता साहित्यिक कलाकृतीचा सकारात्मक ठसा त्यांनी कवी कालिदासाच्या चरित्रावर दीपशिखात उमटवलाय. ह्या पुस्तकाला विद्या देवधर तसेच आपल्या लाडक्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी, डॉक्टर पंकज चांदे अशा ह्या मान्यवरांनी प्रस्तावना दिली आहे. बाकी कालिदास काय आहेत हे सामान्य अशिक्षित मनुष्यापासून ते विद्वान ज्ञानी महाकवी कालिदास कसे घडले याचा मागोवा घेणारी अस्ति कश्चित वाग्विशेषः ह्या एका वाक्यापासून सुरुवात होणारी ही गाथा त्यांच्या ह्या तीनही शब्दांपासून सुरू होणाऱ्या महाकाव्यांपर्यंत पूर्ण होते. प्राचीन भारतीय संस्कृतीने शिरोधार्य मानलेल्या उदात्त जीवनमूल्यांचा, संस्कृत साहित्याचा सर्वश्रेष्ठ उद्गाता कालिदास आहेत. या कादंबरीतून त्यांनी लिहिलेल्या सर्व साहित्याचा मालविकाग्निमित्रम, शाकुंतल, मेघदूत, कुमारसंभव, रघुवंश यांचा मागोवा तसेच सम्राट चंद्रगुप्त यांच्या दरबारातील तसेच सम्राटांना सर्व लिखाण नाट्यमय पद्धतीने सांगण्याची त्यांची पद्धत आपल्याला थक्क करून सोडते. शुभांगीताईंनी कालिदासाला आपल्या डोळ्यासमोर चलचित्रपट पाहत जावा असा शब्दांकित केलाय. कालिदासाचे साहित्य हे शृंगार रसप्रधान ठेवणारे तसेच त्यांचे भाषेवरील प्रभुत्व, लालित्य, निसर्गचित्रण, वाचन त्यातल्या संवेदनापूर्ण आहेत. त्यांच्या नाट्यकृतीत कुठेही खलनायक नाही. संयोग आणि विरह ह्या दोन उत्कट अवस्था, प्रासादिक माधुर्य, तेज, ओज अशा ह्या सर्व रसांचा संगम म्हणजेच कालिदास. ओघवत्या भाषेत प्रासादिक आर्त व्याकुळता, अधीरता, सर्वच भावभावना उत्तमरित्या सक्षमतेने मांडणाऱ्या शुभांगीताई भडभडे यांच्या लेखणीचा हा आविष्कार म्हणजे दीपशिखा.
दीपशिखा या कालिदासावरील कादंबरीच्या अभिवाचनास शुभांगीताई भडभडे यांनी सहर्ष परवानगी दिली म्हणून त्यांचे मनपूर्वक आभार. आणि आपल्या सहकार्याने हा उपक्रम पुढे जातोय त्या आपणा सर्वांचे मी वृषाली केळकर मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद. श्रीकृष्णार्पणमस्तू.